ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कशा आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मग मी आज तुमच्यासाठी आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या किंवा दिव्यांची आस असेही म्हणतात, या अमावस्या दिवशी काय केले जाते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ पूर्ण पहा व व्हिडिओला लाईक तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. यंदा 24 जुलै रोजी आषाढ अमावस्या, तिलाच दीप अमावस्या किंवा दिव्यांची आवस असेही म्हणतात. या दिवशी देवघरातील दिवे स्वच्छ उजळवून सायंकाळी पाटावर मांडून रांगोळी काढून यथासांग पूजा केली जाते. या पूजेला कणकेच्या दिव्यांचाही नैवेद्य दाखवला जातो. तसे करणे हे या परंपरेचा एक भाग आहे. परंतु अनेकांना प्रश्न पडतो की हा दिवा दीपपूजेसाठी असतो की पितरांच्या पूजेसाठी? त्यामागील शास्त्र आपण जाणून घेऊ. अमावस्येच्या तिथीला पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो, तसेच दानधर्म केला जातो. प्रत्येक अमावस्येचे वेगवेगळे वैशिष्ट्य आहे. त्याप्रमाणे आषाढ अमावस्येला दिव्यांच्या पूजनाचे महत्त्व आहे. ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाच्या स्वागताची जणू तयारीच असते. अशा उत्सव प्रसंगी कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्हीही हेतू साध्य करतो. दीप अमावस्येनिमित्त या दिव्यांची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसेच किडामुंग्यांच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कणिक खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्ष अन्नदानाचे स्वरूप आहे. हा दिवा गुळाच्या पाण्यात बनवल्याने इतका चविष्ट बनतो की नैवेद्य म्हणून तो जेवताना पानात वाढला जातो. मनुष्याला सणवार एक वेळ लक्षात राहणार नाहीत, परंतु पोटातून गेलेला मार्ग तो सहसा विसरत नाही. कणकेचे दिवे या सणाची ओळख बनवून प्रतिवर्षी आपल्याला या परंपरेची आठवण करून देतात. सर्वसामान्य घरातले लोकही या पदार्थाचा आस्वाद घेऊ शकतात, एवढा तो बनवणे सोपे आणि बिनखर्चिक आहे. या दिव्यात साजूक तूप घालून खाल्ले असता त्याची चव आणखीन लागते. हे दिवे आपल्याला एवढे आवडतात तर ते खाऊन आपले पितर आणि अन्य सूक्ष्मजीव जीवाणू का बरे तृप्त होणार नाहीत? यासाठीच दीप अमावस्येला कणकेच्या दिव्यांचे प्रयोजन केले जाते. तरी व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा व आपल्या व्हिडिओला लाईक तसेच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. राधे राधे.